नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
फायनान्स अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिळून अर्ज कर्जदाराचे सतरा हजार सहाशे तीस रुपये लाटले. सांगली येथील संदेश वडर यांची दुचाकी दिनांक सहा मे रोजी मनबा फायनान्सचे कर्मचारी यांनी जबरदस्तीने दादागिरी करून बेकायदेशीरपणे शेवटच्या तीन हप्त्यांसाठी ओढून नेली होती. सदर वाहन नेल्यानंतर संदेश वडर आणि त्यांच्या नातेवाईकांनी मनबा फायनान्स सांगलीचे कार्यालय येथे जाऊन शेवटचे तीन हप्ते भरण्याची तयारी दाखवून दुचाकी ताब्यात देण्याची मागणी केली असता मॅनेजर यांनी दुचाकी हवी असल्यास बेचाळीस हजार रुपये भरावे लागतील असं सांगून त्याशिवाय दुचाकी देणार नाही असे सांगितले. कर्जदाराच्या कर्जाचे स्टेटमेंट बघितले असता असे लक्षात आले की कर्जदाराने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये एकूण सतरा हजार सहाशे तीस रुपये रोख फायनान्स कंपनीच्या कर्मचारी यांच्याकडे भरून पावती घेतली होती. परंतु सदर कर्मचारी आणि अधिकारी यांनी ती रक्कम कर्जदाराच्या कर्ज खात्यास जमा न करता संगनमताने अपहार केला होता. त्यामुळे कर्जदाराचे तीन हप्त्याऐवजी आठ हप्ते थकीत दाखवत होते. झालेल्या अपहाराचा जाब विचारताच ही बाब आमच्या लक्षात आली आहे हे समजताच दोन दिवसांनी म्हणजे सोमवार दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अपहार करणाऱ्या कंपनीच्या अधिकारी कर्मचारी यांनी कर्जदाराच्या कर्ज खात्यास परस्पर रक्कम भरली. सदर रक्कम जमा केल्याचा मेसेज कंपनीचे मुख्य कार्यालयाकडून कर्जदार यास आला आणि काही वेळाने कंपनीच्या मुख्य कार्यालय येथून फोनवरून आता कर्जाचे फक्त तीन हजार पाचशे रुपये राहिले असून उद्या रक्कम जमा करून खाते नील करून घ्यावे असे सांगण्यात आले आणि त्यानुसार कर्जदार आणि आम्ही सदर तीन हजार पाचशे रुपये भरण्यास कंपनीच्या सांगली येथील कार्यालयात गेलो असता मॅनेजर उपस्थित नव्हते. त्यावेळी येथील कर्मचारी यास विचारणा केली असता त्यांनी ते बाहेर गेले असल्याचं सांगितलं. त्यांना फोन करून कर्जदार तीन हजार पाचशे रुपये भरण्यास आले असल्याचे आणि ते भरून वाहन ताब्यात मागत असल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी सदर रक्कम भरून न घेता कोणतीही जबाबदारी न घेता स्वतः कार्यालयात उपस्थित न राहता जाणीवपूर्वक आमचे वाहन हडपण्याच्या दृष्टीने आम्हाला चार वाजेपर्यंत ताटकळत ठेवले. सदर वाहन हडपण्याच्या हालचाली सुरू असल्याचं आमच्या निदर्शनास आल्यावर आम्ही सदर वाहन जेथे ठेवले होते तेथील गोडाऊन चालकास सदर वस्तुस्थिती सांगून सदर वाहन ताब्यात घेतले. आमची बाजू योग्य आणि कायदेशीर असल्याने सदर वाहन ताब्यात घेत असताना आम्हाला सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार तसेच मित्रपरिवार यांचा मोलाचा मा पाठिंबा मिळाला. त्यामुळे या मनबा फायनान्सवाल्यांची दादागिरी आम्ही मोडून काढू शकलो. कर्जदारास त्याच्या कष्टाचे दुचाकी वाहन परत देऊ शकलो.
संदेश वडर या सामान्य माणसाची मनबा फायनान्स या कंपनीने पैसे भरूनसुद्धा त्यानं भरलेल्या पैशामध्ये घोळ घालून त्याच्यावर जवळजवळ चाळीस हजार रुपयाची वसुली दाखवून तीन हजार रुपयाच्या हप्त्यासाठी त्याची गाडी ओढून नेली होती. ही पोस्ट मी फेसबुकला सव्वीस तारखेला संध्याकाळी टाकल्यानंतर सदर पोस्टच्या वाचल्यानंतर बऱ्याच जणांनी मला पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये काही पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते हे माझ्याशी ठाम माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले व आज आम्ही सदर वाहन हे संदेश वडर यांच्या ताब्यात देत आहोत व त्यांच्या ताब्यामध्ये लिगली आम्ही आज ते वाहन दिलेलं आहे. आणि
नेमकं नेमकं यांची प्रोसिजर अनलिगली होती गाडी ओढून नेण्याची?
हो, त्यांनी सदर वाहन हे पूर्णपणे अनलिगली ओढून नेलेले होते. कुठलाही जप्ती आदेश त्यांच्याकडे नव्हता, पंचनामा केलेला नव्हता. सदर वाहन त्यांनी संदेश वडर यांच्यावर जबरदस्ती करून सदर वाहन ओढून त्यांच्या कंपनीच्या गोडाऊनला आणून लावलेले होते. सदर वाहनाची आम्ही मागणी केलेली असता कागदपत्रांची, ते कुठलीही कागदपत्रे देऊ शकलेले नाहीत. पैसे भरलेल्याचा ज्यावेळी आम्ही त्यांना पुरावे मागितले त्यावेळी आमच्या हे लक्षात आलं की त्यांनी सतरा हजार सहाशे तीस रुपयाचा घोळ घातलेला आहे, जो संदेश वडर यांनी त्यांच्या सेल्स एक्झिक्युटिव्हकडे दिलेले होते
किती रुपयासाठी त्यांना अ, गाडी अ, ताब्यात घेतली त्यांची?
साडेतीन हजार रुपयासाठी.
मग ते त्यांना जे रक्कम दाखवली होती ती रक्कम मोठी होती का कमी होती?
हो, त्यांना दाखवलेली रक्कम ही चाळीस हजार रुपयाची रक्कम होती. कारण का सदर त्यांनी कंपनीने जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते पूर्णपणे बोगस आहे. त्या बोगस ह्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट बोगस दाखवून पूर्णपणे त्यांना चाळीस हजार रुपयासाठी त्यांच्या मागे तगादा लावलेला होता. ज्यावेळी आम्ही कंपनीला कॉन्टॅक्ट केला, मॅनेजर साहेबांसमोर आम्ही बसून ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या व तुमच्याच माणसांनी संदेश वडर यांनी नोव्हेंबरमध्ये भरलेले सतरा हजार सहाशे तीस रुपये हे तुमच्या माणसांनी खाल्लेले आहेत हे ज्यावेळी त्यांना सांगितलं व आम्ही कायदेशीर कारवाई करणार हे आम्ही ज्यावेळी बोललो त्यावेळी सदर व्यक्तींनी स्वतःच काल सव्वीस तारखेला सतरा हजार सहाशे तीस रुपये हे कंपनीच्या खात्यावर अकाउंटवरती लोन अकाउंटवरती जमा केलेले आहेत व कंपनीने आम्हाला फोन करून सांगितले की फक्त साडेतीन हजार रुपये भरा व तुमची गाडी ताब्यात घ्या.
फायनान्स कंपनीचं नाव आणि पत्ता?
फायनान्स कंपनीचं नाव मनबा फायनान्स कंपनी असं आहे, मनबा फायनान्स लिमिटेड व सदर कंपनी ही राम मंदिर कॉर्नरला आहे,
नाही, जिल्हा कोणता?
सांगली जिल्हा.
आणि सदर व्यक्तीवर जो अन्याय झाला आहे ते राहणारे कुठले आहेत?
हां, सदर व्यक्ती ही सुद्धा सांगली शहरामधली असून संजयनगर भागातली आहे व एम I D C येथे काम करते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.